हाय, हॅलो, नमस्कार. तर आज मी आराध्याच्या छोट्याशा केसांची सुंदर अशी hairstyle करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
छान पोणी घालणार आहे आमच्या आराध्याची. आराध्या थांब, पुढे बघा आधुकड. मी छान छान वेणी घालते आराध्याची. आज आमच्या आराध्याची केसांची छान छान पोणी घालायची. आराध्या बघा किती छान बसली, छान बसली ना? लय मोठं होईल, बारकी लब्बर पाहिजे होती. कशी दिसते आमच्या आराध्या? लालायची ना. वा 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 वा. आदुकड बघ, थांब. छान छान छान. थांब बाबू, हात नाही लावायच्या. आपल्या भैयाकडे बघ, कशी दिसते आमच्या आराध्या? छान छान दिसते ना? कशी दिसते? कशी दिसते सांग. छान छान दिसते सांग. छान छान. कुणी घातली तुझी पोनी? आजीने घातली का मम्माने घातली? मम्मा. छान छान. बघू कशी दिसते. बर्थडे कुणाचा आहे? बर्थडे बर्थडे कुणाचा आहे? हा, छान. Bye bye.
आपण तुझी हेअर स्टाईल करायची ना आता?
आज आराध्याची आमच्या छान अशी हेअर स्टाईल करणार आहे मी. तुम्हाला दाखवते मी आराध्याची हेअर स्टाईल. असे सगळे बीड्स घेतलेत, छान छान आराध्याचे क्लिप्स वगैरे घेतलेत. आता मी तुम्हाला आराध्याच्या छोट्या केसांची हेअर स्टाईल करून दाखवते. चला, आता कॅमेरा जरा कोण नसल्यामुळे आधी हेअर स्टाईल करते आणि मग मी तुम्हाला दाखवते आता कशी दिसते आणि हेअर स्टाईल केल्यावर कशी दिसते. ह्या छान केसांची आमच्या आराध्याची हेअर स्टाईल करणार आहे. स्कूलमध्ये जाणार आहे आराध्या. चला, करून दाखवते मी तुम्हाला आराध्याची हेअर स्टाईल. आराध्या, हाय कर. हे बघा, छान आराध्याच्या केसांची किती छान छोट्या छोट्या केसांची मी हेअर स्टाईल केली. छान बीट्स लावलेत. हा घोडा त्या म्हणलं मी लावला.
हां.
ते आमच्या आराध्या, कमेंट करून नक्की सांगा. वाव वाव, कशी दिसते हेअर स्टाईल?